बदलत्या युगामध्ये पारंपरिक व्यवसाय सोडून अनेक समाजांनी व्यवसायाच्या नवनव्या दिशा अंगीकारल्या आहेत. मात्र कष्टाचं आणि मेहनतीचं काम करण्याची घिसाडी समाजाची परंपरा आजही कायम आहे. प्रामुख्यानं पोलाद आणि लोखंडाला गरम करून शेती उपयोगी अवजारं बनवणं आणि त्यांची विक्री करून हा समाज आपली उपजीविका चालवतो. ग्रामीण भागात रस्त्याच्या कडेला पाल मारून राहणारा हा समाज पोलादाला सुद्धा वळणदार बनवून खुरपी, कोयते, नांगर अशी शेती अवजारं बनवताना दिसतोय. विशेष म्हणजे या समाजातील महिला प्रचंड मेहनती आणि कष्टाळू असून त्या पुरुषांनाही लाजवेल असं काम करताना दिसतात. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे, हे गाणं गुणगुणत घिसाडी समाजातील लोक ग्रामीण भागात शेती अवजारं तयार करताना दिसतात. हुडहुडी भरणाऱ्या थंडीत भल्या पहाटे पोलाद तापवून त्याला वळण देण्याचं काम घिसाडी समाज करतो. खरं तर हे काम खूप कष्टाचं आणि मेहनतीचं आहे. कष्टाच्या तुलनेत घिसाडी नागरिकांना फारसं उत्पन्न मिळत नाही, तरीही पिढ्यानपिढ्या चालत आलेला पारंपरिक व्यवसाय पुढे सुरू ठेवण्याचं काम नवीन पिढी सुद्धा आनंदानं करताना दिसतीये. दुसरीकडं या समाजातील महिला पुरुषांपेक्षाही जास्त ताकदवान आणि कष्टाळू असल्याचं आढळतंय. गरम पोलादाला वळण देण्यासाठी महिला अत्यंत ताकदीनं आणि वेगानं घण मारताना पाहून अनेक जण थक्क होतात. पुरुषांनाही लाजवेल असं काम महिला करताना दिसतात. या व्यवसायातून दिवसभरात हजार ते पंधराशे रुपये मजुरी मिळते, पण त्यासाठी दिवसभर अंगातून घामाच्या धारा वाहेपर्यंत कष्ट करावे लागतात. गावाच्या चौकात साधीशी झोपडी मारून किंवा पाल बांधून त्यामध्येच त्यांचा व्यवसाय आणि निवास असतो. आर्थिक अडचणी आणि संसाधनांची कमतरता असूनही या समाजाचा घामाचं दाम या तत्वावर ठाम विश्वास आहे. दुसरीकडं कृषी उपकरणांच्या आधुनिकीकरणामुळं या समाजाचं काम कमी होत असल्याचीही त्यांना चिंता आहे. त्यामुळं घिसाडी समाजानं त्यांच्या कौशल्याचा वापर करून नव्या युगातील साधनं आणि अवजारं बनवणं गरजेचं आहे, तरच यांत्रिकीकरणाच्या युगात त्यांचा टिकाव लागेल. बी न्यूजसाठी तुरंबेहून श्रीकांत जाधव.